चला तर मंडळी, आज माझ्याकडे ना रात्रीची शिळी डाळ आणि भाजी राहिली होती. शिळे पदार्थ खायचं म्हटले की घरातली मंडळी कशी नाकं मुरडतात माहिती आहे ना. काय करायचं, डाळीपासून धपाटे पराठे वगैरे तुम्हीही करत असाल, काहीतरी नवीन करूया. तर ही डाळ जी राहिलेली आहे ना, मी एकदा चाळणीने हिला गाळून घेते, कारण आपण फोडणीमध्ये मिरची वगैरे घातलेली असते. तर एकदा गाळून घेऊया, म्हणजे हे अगदी एकसारखं मिक्स होईल आणि स्मूथ होईल. करायचं आहे तर व्यवस्थितच करूया, सगळ्यांना आवडेल असा छान नाश्त्याचा पदार्थ करतोय. ही डाळ या पद्धतीने मी चाळणीवरून गाळून घेतलेली आहे. कोबीची भाजी मी केली होती, तर दोन तीन चमचे इतकी राहिलेली आहे, तर कोबीची भाजी यामध्ये घालते आणि हे व्यवस्थित मिसळून घेते. आता यामध्ये एक बारीक चिरलेली शिमला मिरची आणि एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. हवं तर तुम्ही किसलेलं गाजर वगैरे सुद्धा घालू शकतात. आता माझ्याकडे भाजी होती ना, म्हणून मग मी गाजर वगैरे नाही घातलं. छान मिक्स केलं. यामध्ये एक कप बारीक रवा घालायचा, रवा बारीकच घाला आणि पाव कप तांदळाचं पीठ घालायचंय. नाश्त्याच्या चमच्याने साधारण चार चमचे तांदळाचं पीठ आहे. आता हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिसळून घ्यायचे. लगेच पाणी वगैरे घालण्याची घाई करू नका. माझी डाळ फोडणीची होती, त्यामध्ये बऱ्यापैकी टोमॅटो होता, म्हणून टोमॅटोची आंबटसर चवसुद्धा आहे. अ, तुम्हाला हवं तर तुम्ही दोन तीन चमचे दहीसुद्धा इथे घालू शकतात. छान असं मिसळलं. आता कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाणी घालायचं आहे. तर मध्यम असं बॅटर करायचं आहे, खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही. तसंही यामध्ये रवा आहे, आपण दहा मिनटं मुरण्यासाठी बाजूला ठेवणार आहोत, तर तो फुलेलसुद्धा. तर इथे मी साधारण अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं करून पाणी घालते आणि छान हे बॅटर तयार करून घ्यायचं. आता इथे पाण्याचं प्रमाण तुमची डाळ कशी घट्ट पातळ आहे त्यानुसार तुम्हाला कमी जास्त लागेल. तर अर्धा कप पाणी घालून मी व्यवस्थित असं मिसळून घेतलंय, बॅटर तयार झालं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घालण्याआधी एकदा चाखून पाहायचं, कारण भाजी आणि डाळीमध्ये मीठ असतं ना, त्याच अंदाजाने इथे मीठ घालायचं. मी सुद्धा चाखून पाहिलं होतं. थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून अजून तीन चार चमचे पाणी मी इथे वाढवलेलं आहे. तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे ठेवा. या पद्धतीची बॅटरची कन्सिस्टन्सी आहे, खूप पातळ करायचं नाही आणि अगदी घट्ट गोळा नाही. दहा मिनिटं झाकून बाजूला ठेवूया. तर मंडळी, बॅटर मुरायला ठेवून इथे दहा मिनिटं झालेले आहे. परफेक्ट असं हे बॅटर मुरलेलं आहे. याच पद्धतीची कन्सिस्टन्सी असावी. खूप घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी वाढवा. आता हा नाश्ता छान हलका फुलका स्पॉन्जी जाळीदार व्हावा म्हणून अर्धा टीस्पून आपण इथे खाण्याचा सोडा घातलाय आणि थोडासा लिंबाचा रस किंवा थोडंसं पाणी तुम्ही घालू शकतात सोडा ॲक्टिवेट करण्यासाठी. आता तुम्हाला सोडा नको असेल तर तुम्ही सोडा न घालताही हा नाश्ता करू शकतात, पण थोडासा जाळीदार हलका व्हावा म्हणून मी सोडा घातला. मिक्स केलं, नाश्ता बनवूया. तर आज आपण लेफ्टओव्हर डाळ आणि भाजीचे मस्त बन डोसा करतोय. तर बन डोस्याचा आकार ना या फोडणी पात्रामध्ये कढल्यामध्ये छान येईल. तुम्ही लोखंडी कढईत पण करू शकतात, नसेल तर काय करायचं पुढे सांगते. हे फोडणी पात्र छान गरम केलं, त्यामध्ये चमचाभर तेल घातलं. फोडणी पात्राला सगळीकडून असं फिरवून तेल लावून घेतलं.
तेल छान गरम झालं, गॅस कमी करायचा आणि त्यामध्ये हे मिश्रण घालायचं. बन डोसा तुम्हाला कितपत जाड पातळ हवा आहे त्यानुसार, खूप जाड पण नाही करायचा. बॅटर घातलं, गॅस कमी करायचा, त्यावर झाकण ठेवून एक तीन ते चार मिनिटाची वाफ काढायची किंवा वरतून कोरडं होईपर्यंत. तर एक दोन तीन मिनिटाची वाफ काढली, वरतून संपूर्ण ड्राय झालाय. झाकून कमी आचेवर शिजवलं की आतपर्यंत मस्त शिजतं, जाळीदार होतं आणि हे फोडणी पात्राला चिकटत वगैरे काहीच नाही. या पद्धतीने उलटून घ्यायचं. आता दुसऱ्या बाजूने शिजवताना झाकण ठेवण्याची गरज नाहीये, लो मीडियम फ्लेमवर शिजवून घेऊ. दुसऱ्या बाजूनेही मस्त खरपूस रंगावर हा बन डोसा भाजला गेलाय. भाजताना गरज वाटल्यास तुम्ही तेल घालू शकतात. छान असा खरपूस भाजला, एका जाळीवर काढू म्हणजे छान कुरकुरीत खुसखुशीत राहील, मऊ पडणार नाही. दुसरा सुद्धा बन डोसा याच पद्धतीने तयार करू. मध्ये मी काही बन डोसे तयार केले आणि खायला दिलेले आहे. या मिश्रणामध्ये सहा सात बन डोसे तयार होतात. परत एकदा तेल घातलं, मिश्रण घातलं, झाकण ठेवून कमी आचेवर तीन चार मिनिटांची वाफ काढली. छान असा हा फुलतो, वरतून ड्राय होतो, उलटून घ्यायचा. दुसऱ्या बाजूनेही छान खरपूस रंगावर भाजायचा. आता तुमच्याकडे असं कडलं किंवा लोखंडी कढई नसेल, तुम्ही याचे अप्पे करू शकतात किंवा छोटे छोटे उत्तप्पम करू शकतात. मस्त असा लेफ्टओव्हर डाळ आणि भाजीचे चमचमीत खुसखुशीत कुरकुरीत बन डोसे तयार आहे. नारळाची चटणी आणि टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकतात. कळतसुद्धा नाही यामध्ये शिळी भाजी आणि डाळ वगैरे वापरलेली आहे. चवीला खूप अप्रतिम लागतात. नाश्त्यासाठी अगदी बेस्ट आहे. मऊ लुसलुशीत खूप सुंदर होतात. तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून कळवा. तुम्ही शिळ्या राहिलेल्या डाळ भाजीचं काय करतात ते सुद्धा कमेंट करून कळवा. अजून अशाच शिळ्या राहिलेल्या पदार्थांच्या रेसिपी पाहायच्या आहे का ते कळवा, म्हणजे तुम्हाला मी नवनवीन रेसिपी दाखवेल. याआधी आपण शिळ्या चपातीचा, शिळ्या भाताच्या अशा रेसिपी पाहायला पाहिलेल्या आहे, त्यांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. चला तर मंडळी, परत भेटते. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवर पाहत असाल तर FOLLOW करा.